नागोरी मुस्लिम मिसगर जमात संचलित Ahmednagar उर्दू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तसेच एम्स इंग्लिश स्कूल या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त हाजी मुल्ला याकूब यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी शाळेच्या आवारात रंगारंग कार्यक्रम सादर करण्यात आला आणि देशभक्तीपर गीतांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांचे सत्कार संपन्न झाले. यावेळी उपस्थित मुल्ला याकूब अंजुम, पाहुणे डॉक्टर इक्राम काटेवाला, अफजलभाई ठेकेदार, मौलाना जमीर, फिरोज आप्पा जान, रफतबाजी, education board secretary Khan Inam, trustee Khan Wajid, Khan Iftekhar, Misgar जमात सदस्य खान तन्वीर, हायस्कूल मुख्याध्यापक शेख जफर, प्राचार्य अझहर सर, मुख्याध्यापिका रुमाना बाजी, मुख्याध्यापिका नाझनीन बाजी, मुनवर सर, परवीन बाजी, मुजाहिद खान आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NTV news Marathi, Ahmednagar.